आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले आपले सर्व जीवाभावाचे सर्व शेतकरी बांधव, आज तुमच्या सर्वांचा उत्साह बघून, तुमच्या सर्वांची प्रचंड उपस्थिती बघून येत्या काही दिवसांमध्ये आपण सर्वजण सरकारला गुडघ्यावरती आणल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, ही भूमिका मला आपल्या सर्वांकडे बघून लक्षामध्ये आलेली आहे. आम्ही फक्त बच्चू भाऊंच्या खांद्यावरती टाकणं योग्य नाही. बच्चू भाऊ या मागण्यांचं होतं, फक्त तुमच्या खांद्यावरती टाकता, तुमचा छोटा भाऊ म्हणून आमच्याही खांद्यावरती आम्ही हे घ्यायला तयार आहे. आज आम्ही सगळीकडे येतोय. महाराष्ट्राच्या गावगाड्यामध्ये गेलं तर तूर उत्पादक शेतकरी, कापूस उत्पादक शेतकरी, सोयाबीन उत्पादक शेतकरी, द्राक्ष उत्पादक शेतकरी, ऊस उत्पादक शेतकरी कोणी समाधानी आहे असं मला वाटत नाही. आज मी सुद्धा माझ्या वडिलांकडे ज्यावेळेस बघतोय त्यावेळेस एका सर्वसामान्य शेतातल्या कुटुंबातनं ते बाहेर आलेले आहेत.